पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून जपान आणि चीनच्या दौऱ्यावर. 15व्या भारत जपान शिखर परिषदेसह चीनमध्ये शांघाय सहकार्य परिषदेत होणार सहभागी. अण्वस्त्र नष्ट करण्याविषयी रशियासह त्रिपक्षीय चर्चेच्या अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आवाहनाला चीनचा नकार. आर्थिक समावेशकतेसाठी महत्त्वपूर्ण ठरलेल्या प्रधानमंत्री जनधन योजनेला 11 वर्ष पूर्ण. आतापर्यंत 56 कोटींहून अधिक जनखाती. आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार, मात्र सामंजस्य आणि चर्चेतनं प्रश्न सोडवला जावा अशी सरकारची भूमिका. मराठा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. 1.5 दिवसांच्या गणरायांना आज दिला जातोय निरोप. महामुंबई आणि पुण्यात विसर्जनासाठी प्रशासनाची चोख व्यवस्था. छत्तीसगडमध्ये नारायणपूर गडचिरोली सीमेवर झालेल्या चकमकीत 4 नक्षलवादी ठार. आणि पालघर जिल्ह्यात विरार इथल्या इमारत दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा 17वर, 9 जणांची सुखरूप सुटका. मृतांच्या वारसांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर.